घुमला गजर आभाळी, ज्ञानराज माझी माऊली.
मग कळण्याकरता जर कीर्तन असेल तर कळणं कळणार का सांगावं? बसा गुरुजी, हा तुमच्याशिवाय म्हणजे पुढच्या जागा परिपूर्ण होत नाहीत. माणूस कसा लागतो दिसाय असायला कसा. <laughs> तेव्हा गंमत आहे की ते म्हणाले की आम्हाला कळतं, कळलं की मनुष्य येतो. इथे जर आपण म्हटलं की तुम्हाला अधिकारच नाही, तुमची योग्यताच नाही, तुमची लायकीच नाही, कोण येतो? तुझी तरी आहे का? प्रवचनकाराची कीर्तनकाराची अशी लायकी असावी की बसलेल्या लहान मुलाला सुद्धा सांभाळावं इतकी लायकी असावी. म्हणून मी त्यांना म्हटलं की अवघड सांगणं सोपं आहे, पण सोपं सांगणं अवघड आहे. सोपं केव्हा सांगता येतं? नीट कळलं तर. भाकरी गोल केव्हा होते सांगून नाही, अनुभवाने नीट कळली तर. कशी करायची आणि तिने करायला पाहिजे. करून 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 नाही तर काय आहे, गोल जरी पोळीपाट असला तरी ती त्रिकोणीच होते, चौकोनीच होते, ती कधीही गोल होत नाही. मध्ये पातळ तर काटाला जाड, काटाला जाड तर मध्ये पातळ, अशी काहीतरी होत राहते. पण अनुभवातून आल्यानंतर सांगायला नको, 2 मिनिटात भाकरी तयार. याचा अर्थ आईने कळलं असेल सांगितलं, करपली पहिल्यांदा भाकरी तरी काही हरकत नाही. केव्हा भाकरी उलटायची, केव्हा करायचं, हे तसं महत्त्वाचं आहे. तसं कीर्तन किती सोपं असावं, जितकं सोपं करता येईल तितकं सोपं करावं. प्रवचन हा भाग निराळा आहे, दोन्ही भाग आहेत. आता पुण्याला 37 वर्ष दगडूशेठ हलवाई गणपतीची ज्ञानेश्वरी अमृत अनुभव चांगदेव 65 आधीची प्रवचनं चालू आहेत. पण एकादशीला कीर्तन असतं. कीर्तन कसं आहे, सामुदायिक उपासना आहे, सगळ्यांची इन्व्हॉल्वमेंट आहे. प्रवचन कसं आहे, सांगणारा सांगतो, ऐकणारे ऐकावं नाही तर न ऐका. पण कीर्तनामध्ये कसं आहे, म्हणा विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हे काय झालं, मीच कीर्तन करत नाही तर माझ्या बरोबर तुम्ही सुद्धा कीर्तन करू लागला. म्हणजे सामुदायिक उपासना नामे कीर्तन. आणि ती सामुदायिक उपासना सर्व थरातल्या लोकांना करता येतं, हे वैशिष्ट्य आहे. ब्राह्मण का क्षत्रिय का वैश्य का शूद्र, चांगला का वाईट, खरा का खोटा, पुण्यवान का पापी. नव्हे, मला वाटतं पापी तर नंबर 1चा अधिकारी आहे, कारण त्यालाच पुण्यवान व्हायचं आहे.
मी प्रमाण देतो, अभंग सगळा म्हणतो, सगळ्यांना माहिती आहे वारकऱ्यांना. एक आम्ही गाऊ विठोबाचे आणि कांचे काम मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्यभार चाले, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष तुका म्हणे महा. कोण अधिकारी नाही का? वेदांतामध्ये अधिकारी कोण, विषय कोण, प्रयोजन काय वगैरे सांगतात. मग हरिकीर्तनाचा अधिकारी कोण? तुका म्हणे महापातकी पतित, पण होती जीवनमुक्त हेळा मात्र. हे कीर्तनाचं सामर्थ्य आहे. आणि दुसरी गोष्ट असं आहे की जे ज्या काळा करताय तेच करावं, जे या काळा करता नाही ते करून चालत नाही. पूर्वीची महाराज मंडळी बैलगाडीतून फिरत होती. जुना काळ, रस्ते कुठले नाही का? आता पूर्वीचे आपले अलिबागकर महाराज जे आले तेव्हा काय मलाही माहिती आहे, आज काही 84 म्हणजे काही काही कमी वय नाही. मी तुमच्या त्या नागोठण्याला गेलो आहे. पूर्वीचे रस्ते, आजचे रस्ते, आजचे माणसांचे कपडे, त्यावेळच्या माणसांचे कपडे, फारच सगळा फरक. आलं का लक्षात? हो. अहो चहा प्यायला कुठे मिळायचं नाही, तिथे नाक्यावर यांचं भज्याचं हॉटेल आहे नाही का? अहो इतके चांगले भजी करतात ना, एकादशी असेल तरी मोह सुटतो माणसाला खावं.
महादेव.
नाही का? अहो इतके चांगले भजी करतात ना, एकादशी असेल तरी मोह सुटतो माणसाला खावं. अर्थात मी कधी खाल्ली नाहीत एवढंच सांगतो. कधीतरी असेल तर आमचे अलिबागकर महाराज बरोबर असतात, चला महाराज त्यांची इच्छा आहे, बर चला तर चला, प्रेमाने आवडीने बोलवलं. आणि कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, बाकीचं काही नाही. ती चालते, तेवढी चालते, सगळ्यांनाच चालते ना. चातुर्मास सोडून अगदी जे खात नाहीत ते फक्त चातुर्मासात खात नाहीत, काही काही समोर खात नाहीत. आमच्या गदर महाराजांनी टाळी दिली मला. समोर खात नाहीत पण मागून खाल्ल्याशिवाय राहत नाहीत. मागून बायकोला मागून खातात. अगं ते काही जमलं नाही जरा. हां, तसं लक्षात घ्या की ज्या काळामध्ये जी गोष्ट, खटारा मागच्या काळचा, बरोबर आहे. आता जर गोपाळ महाराज वाजे म्हणाले आम्ही निघालो खटाऱ्यातून, बाबा महाराज मी म्हटलं की येतो मी तुमच्या गावाला, कुलकर्णी साहेब तुमच्या गावाला येतो, पण एक खटारा पाठवून द्या, बैलजोडी चांगली पाठवा, जरा झुलबिल घाला. ते म्हणेल महाराज ते काही मला फटकन म्हणणार नाहीत की तुम्ही शुद्धीवर आहात का, पण त्यांना असं वाटेलच मनातून की कोणत्या युगात आहेत आणि बाबा महाराज काय बोलतायत. हां हां का करू, पण असं करूया महाराज, तुम्ही गावाच्या वेशीवर या आणि तिथून आपण बैलगाडीतून मिरवणूक काढू. हां ठीक आहे, पण मुंबईपासून बैलगाडी अशक्य. आता नागपूरला वर्षातून 2-3 वेळा जातो, तिथे रेल्वेने विमानाने जातो. कशाकरता सांगितलं? ज्या काळाकरता जी साधनं उपलब्ध आहेत त्याचा उपयोग करावा. नको ते साधन नको त्या काळामध्ये वापरू नये. तसं कलियुगी करावे हरीचे कीर्तन. कलियुगामध्ये काय करायला पाहिजे? नको ते करू नकोस. योग याग जप तप ह्या भानगडीतच पडू नकोस, तुला जमणारच नाही. एकाने मला प्रश्न विचारला माळा घातल्यानंतर, आम्ही सांगतो ध्यान करा. ध्यान करा म्हणजे काय? पांडुरंगाची मनामध्ये पूजा करा वगैरे वगैरे एवढं, त्याच्यापेक्षा काही नाही. मला म्हणाले आम्ही ध्यान करतो. म्हटलं देव किती वेळ दिसतो? नाही नाही, एक सांगू का, डोळे उघडे ठेवून तरी दिसेल, पण डोळे झाकल्यानंतर देव सोडून बाकी सगळं दिसतं. काय गंमत आहे. तुम्हाला काय वाटतं, डोळे झाकलं म्हणजे देव दिसेल? माझा उलटा प्रश्न आहे, ज्याला उघड्या डोळ्याला प्रत्येक ठिकाणी परमात्मा असून सुद्धा दिसत नाही तोच आंधळा. आंधळा कोण? आंधळा कोणाला म्हणावं? नाही का? अध्यात्म जास्ती काही सांगत नाही, आपल्यालाच काल्याचं कीर्तन आहे बरं का. उद्या जर बुवा माणसं चांगली जमत होती, काल्यालाही भरपूर समाज आला असं म्हटलं म्हणून जर उद्या आले तर माणसं म्हणतील का आला? नाही कळलं? आज काय काला आणि उद्या का आला? का आला? अहो 4 दिवस 5 दिवस कार्यक्रम होते ना, आत्ता आलाय होय, अहो आम्हाला कळलंच नाही. भाग्य तुमचं. कशा करता सांगितलं मी की कोणत्या युगामध्ये काय करावं, तसं कलियुगामध्ये दुसरं काही करूच नाही. एक लक्षात ठेवा, योगियांचा महायोगी, वेगवेगळ्या योग्यांचा मेरुमणी शिवभगवान काय करतात? श्रीराम राम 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 राम, श्रीराम राम राम, दुसरं काही करतात? कैलास पर्वतावर जाऊन योग समाधी दिली सोडून. ज्ञानेश्वर महाराजांची परंपरा योगाची आदिनाथापासून चालत आली, म्हणजे शंकरापासून. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षास केला, गोरक्ष ओळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातारा ज्ञानदेवा सार चोजविले. बरोबर आहे ना? मग योगाची परंपरा वळली कुठे?
महाराज वैशिष्ट्य आहे याच्यात. ज्ञानेश्वर महाराजांनी बघितलं हे काही खरं नाही, हे काही खरं नाही. पहिला शिव आहे तर दुसरा विष्णू आहे, तर तिसरा पुन्हा शिव आहे. नाही कळलं? पहिले आदिनाथ शंकर, आदिनाथ गुरु सकळ सिद्धा, मच्छिंद्र विष्णू, मग पुन्हा शिव, बरोबर आहे, मग पुन्हा विष्णू, मग निवृत्तीनाथ पुन्हा शिव, आणि ज्ञानेश्वर महाराज पुन्हा विष्णू. वर्म कळलं का? हे दिसायला 5-6 नावं झाली पण आहेत दोघच. माझं तुझ्याकडे आणि तुझं माझ्याकडे. काय जेव्हा बापाला माहिती असतं की पोरं पैसे मागणार आहेत तेव्हा तो बायकोजवळ ठेवायला देतो. म्हटलं असं का हो? नाही म्हणले आलं की पोरं लगेच कवटाळतात, खिशात हात घालतात, त्यापेक्षा अगोदर दिलेलं बरं. काय मोठा अवघड असतं काय. आणि आईच्या ताब्यात असलं आणि तिला कळलं की पोरगं मागणार आहेत की ठेवा, जा तुमच्या बापाकडे मागा. काय तसं महत्वाचा भाग इथे असा आहे की कोणती गोष्ट कोणत्या काळामध्ये केव्हा करावी हे जर कळलं तर परमार्थ होऊ शकतो. योग याग, हा यज्ञ याग आपण करतो, पण याग करायला काही बंदी नाही, पण या काळाकरता नाही. माझं म्हणणं कळलंय? 100 रुपये किलो तांदूळ होत चाललाय आणि तो कुठे तुम्ही जाळता नाही का? चांगला तांदूळ 100 पेक्षा जास्ती आहे, बरोबर आहे, आणि तो कुठे जाळता? त्यापेक्षा ज्याचं पोट जळतंय, तांदूळ जाळण्यापेक्षा ज्याचं पोट जळतंय त्याच्या तोंडात एक 5 घास जाऊ द्या की खरा अर्थाने यज्ञ झाला. हे बघा, इथे जठराग्नी आहे, पोटामध्ये जठराग्नी आहे, आणि तिथे घास घातल्यानंतर त्या अग्नीमध्ये झाल्यानंतर तिथे सुद्धा यज्ञच होतो, हे विसरू नका. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, गुरुराया आता हे आता आता बंद करा. आणि सर्वांना मोठा गोष्ट आहे ती जास्त सांगत नाही, सर्वांना वाटण्याचा अधिकार द्या. ते मधला भाग सांगत नाही, फक्त एकच ओवी सांगतो. तेथ म्हणे श्री विश्वेश्वराव, हा होईल दान पसाओ, एडे वरदे श्री ज्ञानदेव सुखिया झाला. हा ते म्हणाले ही आपली पद्धत नाही, एक गुरु एक शिष्य हा रूढला साच व्यवहारू, ही पद्धत नाही आपल्याकडे. ते म्हणले पद्धत नाही तर तुम्ही तयार करा, इतके समर्थ तुम्ही आहात, नाही का? ताकद असेल तर नवीन पद्धत करायला काय हरकत आहे, चांगली असेल तर, अनुकूल असेल तर. आमच्या वारकऱ्यांच्या कीर्तनात कधी तबला नव्हता, आता माझं गाण्याचे शिक्षण झालं ना, तेव्हा मला माहिती आहे तबल्याचं काय मजा आहे ती. हा आता मी पांढरे दोनमध्ये गातो, तर पखवाज पांढरे दोनचा, पण टिपीचा तबला पाहिजे तेव्हा ती चाट वाजते. मी सुरू केलं, बाबा महाराजांनी संप्रदाय मोडला, म्हटलं तू चालू ठेव. नाही नाही नाही, कोणी सांगितलं की तबला हा संप्रदायात बसत नाही? अहो पहिला पखवाज होता, ते पखवाज कशाची व्हायचे? मातीची बितीची असायची, घट्ट ते बघा ना उत्तर साऊथ इंडियामध्ये असेच असायचे.
महादेव महादेव.
मग त्याने ते पखवाज होता तो फोडला, आणि फोडल्यावर काय झालं ते.